नमस्कार मंडळी. मंडळी आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या कन्या राशीसाठी कसं असणार आहे या विषयाचा. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आपल्या Jyotish Katta या चॅनलकडून. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील ह्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना जी आपण नेहमीच देतो ते म्हणजे यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपली मूळ कुंडली आणि त्यातले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचे परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात, हे विसरून चालणार नाही, कारण हे ज्योतिषशास्त्रीय सत्य आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत ते सर्वप्रथम माहिती करून घ्या. परंतु काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ असतील, हे मात्र अवश्य अनुभवायला मिळतात. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यात कोणते लाभ होऊ शकतात किंवा कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे याचीही विस्तृत माहिती आपण या भागात करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक धार्मिक उपाय, अगदी साधे सोपे, व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर मग जाणून घेऊया हे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या कन्या राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ आपण जे जाणून घेतोय त्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वपूर्ण ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यावरून माहिती घ्यायची आहे. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीला काय सांगतंय. सध्या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण वृषभ राशीमधून आपल्या कुंडलीच्या कन्या राशीच्या भाग्यस्थानातून म्हणजे नवम स्थानातून सुरू आहे आणि हे गोचर भ्रमण सुरू राहणार आहे चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यामुळे हा कालखंड आपल्या स्वप्नपूर्तीचा ठरणार आहे. अर्थात त्यासाठी योग्य दिशेने योग्य विचारांनी केलेले कार्य महत्त्वपूर्ण राहीलच. तेव्हा आपल्या भाग्याचे नियोजन योग्य रीतीने करून आपल्याला चालावं लागणार आहे. बरोबर बारा वर्षांनी आपल्या भाग्यात आलेला हा गुरुग्रह आपल्या मेहनतीला योग्य अशी साथ देण्याचं काम करणार आहे. आणि मंडळी विसरू नका, भाग्य सुद्धा त्यांनाच साथ देतं जे योग्य कष्ट घेतात, सतत प्रयत्नशील असतात. तेव्हा अवश्य या ग्रहयोगाचा लाभ घ्या. भाग्यातील गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या प्रथम, तिसऱ्या, व पाचव्या घरावर, पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या घरावर पडत आहे, ज्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व विकास, मान सन्मान, पतप्रतिष्ठा यासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती आपल्याला अनुभवायला मिळेल. आपण घेतलेले व्यवहारातले निर्णय योग्य ठरतील, तर काही धाडसी निर्णय सुद्धा आपण या काळात घेऊ शकाल आपल्या आधीच्या असलेल्या अनुभवाच्या जोरावर. गुरुग्रह हा आपल्या चतुर्थ व सप्तम स्थानाचा स्वामीग्रह. चतुर्थ स्थानावरून भूमी, भवन, वाहन, सुख याचा, तर सप्तम स्थानावरून विवाह, व्यापार, उद्योग, व्यवसाय, भागीदारी, कोर्ट कचेरी यामधले यश यांचा अभ्यास केला जातो. त्यामुळे या काळात आपल्या स्वप्नातील घर घेण्याचं, घर बांधण्याचं, खरेदी विक्रीचं स्वप्न पूर्ण होताना दिसेल. नवीन घरामध्ये गृहप्रवेश करण्याचे भाग्य या काळात आपल्याला लाभणार आहे. तर काही जणांचे व्यावसायिक दुकान किंवा जागा घेण्याचे स्वप्न सुद्धा पूर्ण होईल. ज्यांच्या मनामध्ये बऱ्याच काळापासून वाहन घेण्याचा विचार सुरू होता, तेही स्वप्न वाहन घेण्याचं पूर्ण होण्यासाठी हा कालखंड साथ देईल. काही जणांचं यापैकी एक तरी स्वप्न पूर्ण झालेलं तर असेलच. तसेच मंडळी, व्यापारी वर्गासाठी विशेष लाभ मिळवून देणारा व्यापारातील प्रगतीसाठी हा काळ लाभदायक राहील. व्यवसायात काही नवीन बदल करण्यासाठी, तसेच ज्यांना भागीदारीत व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांनी भागीदारीत व्यवसाय सुरू आहे त्यातून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण अत्यंत शुभ परिणाम देणार राहील. हा गुरुग्रह आपल्या दाम्पत्य जीवनात आनंद, उत्साह, भरभराट निर्माण करायला सुद्धा चांगली साथ देईल. तर विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी सुद्धा मदत करेल. बऱ्याच काळापासून रखडलेले विवाहाचे योग आपल्या जीवनामध्ये या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाने आनंद निर्माण करतील. तेव्हा विवाहासाठीचे आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवायला घ्या. बऱ्याच काळापासून सुरू असलेली कोर्ट कचेरीची कामं पूर्ण व्हायला किंवा त्यातून सामंजस्याने मार्ग काढण्याचा जर निर्णय घेताय तर अवश्य सहकार्य मिळेल असा हा कालखंड असणार आहे. त्या दृष्टीने अवश्य विचार करू शकता. Out of the court settlement करण्यासाठी ही वेळ अत्यंत अनुकूल असणार आहे आपल्या बाजूने. विद्यार्थ्यांसाठी पंचम स्थानावरील गुरुग्रहाची शुभ दृष्टी विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी, यशासाठी विशेष लाभाची राहील. करिअरच्या उन्नतीसाठी निवडलेले शिक्षण आपल्याला चांगलं यश देईल. विशेष करून जी मंडळी finance, banking, accounting, business management, त्याचप्रमाणे tax consultations, share market, portfolio management, publishing, printing press, वर्तमानपत्र, media, event management, blog writing, content writings, भाषा, विविध प्रकारच्या लँग्वेजेस, हॉटेल व्यवसाय, किराणा दुकान, जीवनावश्यक वस्तूंचे दुकानदारी अशा विषयात शिक्षण घेत आहेत, करिअर करतायत, व्यवसाय करतायत, नोकरी करतायत, त्यांना हा कालखंड यश मिळवण्यासाठी अतिशय अनुकूल अशी साथ देणारा राहणार आहे. तेव्हा अवश्य आपले प्रयत्न हे वाढण्याकरता, त्यात पदार्पण करण्याकरता अवश्य वाढवू शकता. तर दाम्पत्य जीवनामध्ये संततीचे निर्णय ज्या दाम्पत्यांना घ्यायचे आहेत त्याच्यासाठी सुद्धा यश मिळवून द्यायला हा हे वर्ष उत्तम आहे. काही अडचणी असतील तर योग्य सल्ला मार्गदर्शन घेऊन जर आपण संततीचा निर्णय घेता तर मार्गही निघेल. तसेच ज्यांना आपल्या प्रेमाचे विवाहात रूपांतर करायचं आहे त्यांनी आपल्या कुटुंबाच्या सहमतीने निर्णय घ्यायला हरकत नाही. काही नवीन प्रेमसंबंध, नातेसंबंध निर्माण व्हायला पंचम स्थानावरील ही गुरुग्रहाची शुभदृष्टी उत्तम साथ देईल. थोडक्यात नवीन जागेत स्थानांतरित होण्यासाठी, नवीन घरात गृहप्रवेश करण्यासाठी, आपलं भूमी, भवन, वाहन यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा कानखो कालखंड अनुकूल आहे. या काळात आपल्या धैर्याची असीम ताकद आपण आजमावू शकता. त्यामुळे हातात घेतलेल्या आपल्या प्रगतीचं काम आपण लीलया पूर्ण करू शकाल. लोक आपल्यावर, आपल्या कामावर विश्वास ठेवायला लागतील. लोकांना मदत करण्याचा जो आपला स्वभाव आहे त्यामुळे जनमानसातली आपली जी प्रतिमा आहे ती अजून जास्त उजळायला कारणीभूत ठरेल. काही नवीन सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्याचं प्रतिनिधित्व करण्याची सुंदर संधी या काळात आपल्या राशीच्या मंडळींना मिळताना दिसत आहे. आपल्या भावंडांची साथ सुद्धा चांगली राहील. तर जी मंडळी आपल्या पारंपरिक किंवा वडिलोपार्जित कामामध्ये आहेत त्यांना आपल्या या कामात, व्यवसायात यश मिळवून द्यायला गुरुग्रहाची शुभदृष्टी अधिक प्रमाणामध्ये मदत करताना दिसते आहे. तर भाग्यस्थानातील गुरुग्रहाचं भ्रमण आपल्याला आध्यात्मिक आणि धार्मिकही बनवेल. धार्मिक यात्रा, मंगल आणि धार्मिक कार्य या काळात आपणाकडून यशस्वीपणे संपन्न होते. कौटुंबिक जबाबदाऱ्यांबरोबर मुलांच्या विवाहाचे योग सुद्धा आपल्या राशीच्या पालकवर्गाला यशस्वीपणे पूर्णत्वाला न्यायला भाग्याची साथ मिळवून देते. मुलांच्या प्रगतीचा अनुभव आपला आनंद अजून द्विगुणित करेल. चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर डिसेंबर पंचवीस पर्यंत, अर्थात वर्षभरासाठी पण डिसेंबर पंचवीस पर्यंत गुरुग्रह मिथुन राशीमध्ये कुंडलीच्या दशम स्थानामध्ये येत आहे. कुंडलीचं हे दहावं घर म्हणजे केंद्रस्थान. केंद्रस्थानामध्ये गुरुग्रह अजून दिग्बली होऊन आपल्याला शुभ परिणाम वाढवायला मदत करेल. या गुरुग्रहाची चतुर्थ स्थानावरील शुभदृष्टी ज्यांचा व्यवसाय जागेच्या किंवा वाहनांच्या खरेदी विक्रीचा आहे किंवा बांधकाम क्षेत्रामध्ये व्यवसाय करत आहेत, गाड्यांचं गॅरेज आहे, त्यांच्यासाठी अजून शुभ आणि लाभदायक राहणार आहे. एकंदरीत हे नवीन वर्ष समाधान आणि स्वप्नपूर्तीचा आनंद उपभोगायला देणारा हे वर्ष राहणार आहे. तेव्हा योग्य ते नियोजन आणि मेहनत मात्र अवश्य घ्या.
आपल्या भाग्याची व कर्तृत्वाची परिपूर्ण साथ पदरात पाडून घेण्यासाठी. आता विचार करूया शनी महाराजांच्या गोचर भ्रमणाचा. आपल्या राशीच्या सहाव्या घरातून शनी महाराज गोचर भ्रमण करत राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. सहावं घर हे रोगस्थान, शत्रुस्थान म्हणून ओळखलं जातं. शनी ज्या घरात उपस्थित असतो त्या घराची शुभ फळं निर्माण करतो. त्यामुळे आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाई यांच्यावर यशस्वीपणे मात करण्यासाठी हा कालखंड आपल्याला अनुकूल अशी साथ देईल. तर आरोग्याच्या जुन्या समस्या सोडवण्यासाठी आपण जर प्रयत्न करताय तर ते यशस्वी होतील. शनीची दृष्टी मात्र थोडी अशुभ फळ निर्माण करते. शनीला तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी असते आणि आपल्या कुंडलीच्या ही पडत आहे आठव्या, बाराव्या आणि तिसऱ्या घरावर. त्यापैकी शनीची आठव्या आणि बाराव्या घरावर पडणारी तिसरी आणि सातवी दृष्टी ही आपल्याला अशुभ फळ न देणारी ठरून लाभ देणारी ठरेल. कारण पत्रिकेतील आठवं आणि बारावं घर हे तसंही अशुभ स्थान असल्यामुळे अशुभ स्थानावरील शनीची थोडीशी अशुभ दृष्टी आपल्याला रोगमुक्त करायला, आपले खर्च त्याच्यावर नियंत्रण मिळवायला मदत करताना दिसेल. उलट परदेशातील कामातील, व्यवसायातील काही अडचणी सुरू असतील तर त्या कमी होताना दिसतील. नवीन मार्ग अडचणींना सोडवण्यासाठी पुढे येतील. विरोधकांची संख्या कमी होईल आणि विरोधक सुद्धा मावळतील. मात्र शनीची दहावी दृष्टी आपल्या पराक्रम स्थानावर मंगळाच्या वृश्चिक राशीवर पडत असल्यामुळे आपल्याला आपल्या बोलण्यावर, आपल्या रागावर मात्र नियंत्रण ठेवून चालायचं आहे. जवळच्या लोकांना दुखवायचं नाही. तसेच काही धाडसी निर्णय आपण घेताय, अवश्य घ्या, पण योग्य माहिती, योग्य मार्गदर्शन, योग्य अभ्यास, प्लॅनिंग करूनच तो निर्णय घ्या. नाहीतर कामातल्या अडचणी आणि आपलं धाडस यामुळे अडचणी वाढून कामातला वेग कमी होईल, नुकसान होईल. समाज माध्यम, मीडियाचा वापर करत असाल तर आपल्या प्रतिक्रिया सावध राहून द्या, नाहीतर तुमच्या अडचणी वाढतील. कोणतेही कागदोपत्री व्यवहार करत असल्यास योग्य वकिली सल्ला घेऊनच निर्णय घ्या. तसेच प्रवासामध्ये काळजी घ्या, अगदी आपल्या आरोग्याची, मौल्यवान वस्तूंची आणि आपल्या पैशाच्या खर्चाची सुद्धा. प्रवासामध्ये केलेले गैरवर्तन, बेकायदेशीर कृत्य आपल्याला अधिक अडचणींमध्ये आणेल, तेव्हा प्रवासामध्ये आणि नवीन ठिकाणी सांभाळा. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनिग्रह कुंडलीच्या सातव्या घरामध्ये पदार्पण करतो आहे, जे व्यापारी वर्गासाठी अनुकूल आणि लाभदायक वातावरण निर्माण करायला मदत करेल. कोर्ट कचेरीच्या कामातील यश संपादन करायला मदतगार ठरेल. अशा वेळी out of the court settlement करण्याची संधी सोडू नका. सातव्या घरातील या शनिग्रहाची दृष्टी भाग्य म्हणजे नवम स्थान, व्यक्तिमत्व म्हणजे प्रथम स्थान आणि सुख म्हणजे चतुर्थ स्थानावर पडत आहे. त्यामुळे परदेशगमन, व्यक्तिमत्व विकास, आरोग्य, भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्री संदर्भात कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी योग्य ती काळजी मात्र घ्यायला विसरू नका, असं शनी महाराज सांगतायत. आता माहिती घेऊया राहू केतूच्या फलादेशाचं.
राहू राशीच्या सातव्या घरातून तर केतू राशीच्या पहिल्या घरातून एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत गोचर भ्रमण करत राहणार आहे. सातव्या घरातील राहू व्यापार उद्योगात बऱ्यापैकी चढ उतार दाखवत आहे. या काळात कोणत्याही गैरसमजुतीला मनामध्ये ठेवू नका, नाहीतर मानसिक त्रागा वाढलेला राहील. त्यामुळे मानसिक आरोग्य यांच्या तक्रारी वाढतील, सायकोसोमॅटिक आजार वाढतील. व्यापारातील कुठलेही निर्णय घेतेवेळी सावधानता ठेवा, योग्य मार्गदर्शन घ्या आणि नंतर निर्णय घ्या, उत्तम राहील. हेच सातवं घर वैवाहिक सौख्याचं म्हणून सुद्धा ओळखलं जात असल्यामुळे राहूच्या उपस्थितीमुळे दाम्पत्य जीवनातील संबंधांमध्ये सुद्धा सावधानता बाळगा. मग ते वैवाहिक जोडीदार असो, व्यापारिक नातेवाईक संबंध असो किंवा व्यावसायिक मुद्दे असो, सावधानता ही बाळगावीच लागेल, कारण सातवं घर ह्या सगळ्या गोष्टी दाखवतं. विवाह इच्छुक मंडळींना गुरुग्रहाचं साह्य उत्तम असलं तरी सुद्धा विवाहाचा निर्णय काळजीपूर्वक घ्या. समोरच्या कुटुंबाची आणि निवडलेल्या आपल्या जोडीदाराची संपूर्ण माहिती आपल्या स्वतःच्या डोळ्याने, बुद्धीने घ्यायला विसरू नका. प्रथम स्थानातील केतू म्हणजे आपल्याच राशीमध्ये असल्यामुळे कुठल्याही कोणाच्याही शब्दांवर लगेच विश्वास नका ठेवू. कोणीही येऊन काहीही सांगेल त्यावरती विश्वास ठेवण्यापूर्वी स्वतःच्या बुद्धीने परिस्थिती आणि तो मुद्दा समजवून घ्या आणि नंतरच विश्वास ठेवा, नाहीतर समाजात, कुटुंबात, व्यवहारात चांगल्या संबंधांना मुकावं लागेल. दुसऱ्यांच्या भूलथापांना बळी पडून महत्त्वाची गुंतवणूक सुद्धा या काळात करू नका, नाहीतर पश्चाताप होईल. तसेच आपल्याबद्दलच्या महत्त्वाच्या व्यवहाराच्या गोष्टी, गुप्त गोष्टी बाहेर येणार नाहीत याची काळजी घ्या. अशा वेळेला आपलं धैर्य आणि विवेकबुद्धी हीच आपल्याला मदत करेल. <clears throat> एकोणतीस मे दोन हजार पंचवीस नंतर राहू सहाव्या घरामध्ये <clears throat> Kumbh राशीमध्ये तर केतू बाराव्या घरात सिंह राशीमध्ये वक्री होऊन गोचर भ्रमण करणार आहे, कारण हे ग्रह नेहमी वक्री होतात. राहूचे सहाव्या घरातील भ्रमण हे शुभ परिणाम निर्माण करणारं राहतं, आपल्या विरोधकांवर वचक निर्माण करायला सहाय्य करतं. तर केतूचं बाराव्या घरातील गोचर भ्रमण आपल्या आध्यात्मिक भूमिका अजून वाढवायला मदत करतं, गुढशास्त्राच्या अभ्यासाला पोषक वातावरण देतं. हा राहू केतूचा भ्रमण कालखंड या वातावरणाचा उपयोग करून घेण्यासाठी उत्तम मानला जातो. त्यामुळे जी मंडळी ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, रेकी, हिलिंग यासारख्या गूढ विषयामध्ये करिअर करू इच्छितात त्यांना या विषयातील शिक्षण घेण्यासाठी मे नंतरचा कालखंड राहू केतूच्या अंमलाखाली शुभ राहील. <clears throat> तर जी मंडळी आधीपासून या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अजून यश वाढवणारा, देणारा, आपल्या कार्यातील प्रभाव वाढवणारा अत्यंत लाभदायक राहणार आहे. तसेच जी मंडळी इंजिनिअरिंग, I T क्षेत्रासारख्या तंत्रज्ञान विषयामध्ये कार्यरत आहेत त्यांना आपलं जे नॉलेज आहे आधीपासून घेतलेलं ते अपडेट आणि अपग्रेड करण्यासाठी सुद्धा विशेष अनुकूल राहणार आहे, ज्याचा लाभ आपल्या नोकरी आणि व्यवसायाच्या ठिकाणी भविष्यात चांगला व्हायला मदत होईल. आता विचार करूया आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध. बुध ग्रहाची रास म्हणजे कन्या.
त्याचे काय बरं परिणाम आहेत या वर्षभरामध्ये? तर त्यापैकी सहा जून ते बावीस जून या काळात बुधग्रहाचं मिथुन राशीमधलं भ्रमण आपल्याला काही रखडलेल्या कामामध्ये यश मिळवून द्यायला, तर कामाच्या ठिकाणी प्रमोशन, पगारवाढ या संदर्भातल्या चांगल्या बातम्या आणि चांगल्या गोष्टी घडवून घ्यायला मदत देईल. जी मंडळी लेखन, मीडिया, वर्तमानपत्र, travels and tourism, publication, social networking, पत्रकारिता, stationery, printing press, event management, general stores, किराणा भुसार याची दुकानदारी अशा क्षेत्राशी संबंधित आहेत, त्यांना या काळात आपल्या कामातील चांगली गती साधायला मदत मिळेल. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये सुरुवात करायची आहे त्यांनी अवश्य या कालखंडाचा वापर करू शकता. असाच चांगला परिणाम बुधग्रह जेव्हा आपल्याच कन्या राशीमध्ये येईल तेव्हा सुद्धा मिळेल आणि हा कालखंड असणार आहे पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. कारण या महिन्यामध्ये बुधग्रह कन्या राशीतून गोचर भ्रमण करणार आहे, जी राशी बुधग्रहाची उच्च राशी आहे. त्यामुळे बऱ्यापैकी शुभ फळं या काळात जोरकस मिळतील जी बुधग्रहाशी संबंध दाखवतात. हा कालखंड आपल्याला मोठी सफलता मिळवून द्यायला अधिक सक्षम राहील. तेव्हा या परिस्थितीचा योग्य तो नियोजन करून लाभ घ्या. याच काळामध्ये आपल्या बुद्धी कौशल्याचा, आपल्या अचूक निर्णय क्षमतेचा फायदा होऊन जनमानसातली आपली प्रतिमा अजून चांगली उजळून निघेल. समाजात सामाजिक क्षेत्रातील काही महत्त्वाचे प्रतिष्ठा वाढवणारे मानसन्मान सुद्धा आपल्याला मिळतील. तर बुध ग्रह सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मे दोन हजार पंचवीस या काळात सातव्या घरातून मीन या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे व्यापारी वर्गाने या काळात व्यवहारामध्ये जास्त दक्षता घ्या. पूर्ण नजर ठेवा व्यवहारावरती. या काळात लोभाला बळी पडून गुंतवणूक, नवीन व्यवहार, मोठ्या प्रमाणातली उधारी, उसनवारी करू नका. नवीन क्लायंट बरोबर जरा सांभाळूनच राहा, सांभाळूनच व्यवहार करा, नाहीतर आपलं मोठं नुकसान होईल. तसेच याच काळामध्ये आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा नातेसंबंधात वितुष्ट येणार नाही याची काळजी घ्या. शब्दाने शब्द वाढतो, शब्द संयमित वापरा. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये या काळात चालढकल करू नका, नाहीतर नुकसान होईल. योग्य वकिली सल्ल्याने वागा. महत्त्वाची कागदपत्र, सर्टिफिकेट, दस्तावेज, लायसन्स या संदर्भामध्ये दक्षता घ्या आणि ते काम वेळेत पूर्ण करा. ज्यांचा भागीदारीमध्ये व्यवसाय आहे त्यांनी आपल्या पार्टनर बरोबर, भागीदाराबरोबर सामंजस्याने घ्या. योग्य ती चर्चा करून आपल्या व्यवसायातले निर्णय घ्या. तसेच या काळामध्ये आपल्या जोडीदाराच्या आरोग्याकडे जरा जास्त लक्ष द्या. शुक्र ग्रह शुक्र ग्रह आपल्या भाग्य आणि धनस्थानाचा स्वामी ग्रह. सत्तावीस जानेवारी ते एकतीस मे बराच मोठा कालखंड आहे. मीन राशीमधून म्हणजे उच्च राशीतून भ्रमण करतोय, तर एकोणतीस जून ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस आणि दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या काळात अनुक्रमे वृषभ आणि तूळ राशीतून स्वतःच्या राशीतून शुक्र ग्रहाचं गोचर भ्रमण आपला आर्थिक नफा लाभ वाढवायला मदत करेल. शेअर मार्केटमध्ये असलेल्या मंडळींना या काळात आपल्या प्रॉफिट बुकिंगवरती लक्ष द्यायला हरकत नाही आणि प्रॉफिट बुकिंग करायलाही सुंदर कालखंड. मात्र नऊ ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडात शुक्र ग्रहाचं आपल्याच राशीमधून होणारं गोचर भ्रमण आपल्याला आरोग्याची काळजी मात्र घ्यायला सांगते. विशेष करून स्त्रियांना त्यांच्या मासिक पाळीच्या संदर्भात, गर्भधारणा संदर्भात, तर ज्यांना किडनीचे आजार आहेत त्यांना फार काळजी घेण्याची सूचना देतोय, कारण कन्या ही शुक्र ग्रहाची नीच राशी आहे. मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर ग्रहाची परिस्थिती दोन हजार पंचवीस मधली. कशी वाटली अवश्य कळवा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या आमच्याकडून हे मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी संपर्क nine eight nine two one five six one six three हा नंबर, फोन नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायचे आहे गणेशाची उपासना. रोज सकाळी गणपती अथर्वशीर्ष किंवा संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं पठण एक वेळा करून देवघरातील गणपती बाप्पाचं दर्शन घेऊनच दिवसाची सुरुवात करा. शक्य झाले तर मंगळवार आणि चतुर्थीच्या दिवशी हेच पाठ अकरा वेळा करा, त्याला एकादशमी असं म्हणतात. तसेच <clears throat> राहूचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी दोन हजार पंचवीस पर्यंत सोमवार आणि शनिवार या दिवशी कालभैरव अष्टक स्तोत्राचं पठण अवश्य सुरू ठेवा. बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ करता आलं तर फार उत्तम. आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी या वर्षभरात आपल्या देवघरात आठ मुखी रुद्राक्ष पूजेत ठेवून त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर मेरुश्री यंत्र सुद्धा आपण पूजेत ठेवू शकता, जे आपल्याकरता भाग्यकारक राहील. व्यावसायिक मंडळीने कुबेर लक्ष्मी यंत्राची स्थापना आपल्या व्यावसायिक स्थानात कमर्शियल वास्तूमध्ये उत्तर दिशेच्या भिंतीवर अवश्य करू शकता. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये आपल्याच राशीचा ग्रह बुध हा बिघडलेला आहे, अशुभ अवस्थेत आहे, त्यांनी अवश्य बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण उत्तर दिशेला तोंड करून करावं आणि सोबत महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे सोळा पाठ करावे. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात, आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. आणि म्हणूनच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नरसोबावाडीला अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याची माहिती घेण्याकरता व्हॉट्सअप मेसेज करून ती माहिती घ्या. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे आपण Jyotish Katta घेऊन आलेलो आहे हे पितळेचं अतिशय सुंदर असं धूपदीप पात्र आपल्या वास्तूतली सकारात्मक शुभ ऊर्जा वाढवण्याकरता. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर व सोबत एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने सकाळ आणि संध्याकाळ आपल्या वास्तूला हा अग्निदर्शन करून द्यावं. त्याच्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला मदत होते. सोबत कुठलाही एखादा सुंदर मंत्र आपण पठण करावा. अशा पद्धतीने वास्तूतल्या ध्वनिकंपनांचा अतिशय सुंदर सकारात्मक अनुभव आपण घेऊ शकता. वास्तुदोषाचं प्रमाण कमी करायला मदत करणारा अतिशय सुंदर आणि साधा सोपा उपाय. ह्या धूपदीप पात्राची ऑर्डर करण्यासाठी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर करू शकता. मंडळी, पुन्हा आठवण करतो, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे चौथा शनिवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, नरसोबावाडी दत्त महाराजांचं अत्यंत पवित्र स्थान. दरवर्षी आपण कार्यक्रमाचं जानेवारीमध्ये आयोजन करतो, यावेळेला फेब्रुवारीत केलेलं आहे. आपल्याला या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून किंवा आमच्या कार्यालयामध्ये सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ प्रत्यक्ष फोन करून आपण माहिती घ्या. मंडळी, असा हा कन्या राशीचा प्रवास आपल्या राशीला दोन हजार पंचवीस मध्ये कसा राहणार हे आपण ऐकलंच, तरीही भगवंताची कृपा आपल्यावर नेहमी राहावी ही प्रार्थना करून रजा घेऊया. पुढच्या भागामध्ये कन्या राशीनंतर येणाऱ्या तूळ राशीचं राशी भविष्य पाहायला विसरू नका. कळावे लोवाय असावा. धन्यवाद.